Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शिक्षक मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्यावरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात मोठा राडा पाहायला मिळालाय. विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्या नावाच्या किशोर प्रभाकर दराडे या इच्छुक उमेदवाराला नाशिक रोड पोलिसांनी आमच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी किमान 5 ते 6 तास नाशिक रोड पोलीस ठाण्यात शिंदे गटाच्या म्हणजेच आमदार किशोर दराडे यांच्या समर्थकांनी ठिय्या मांडला होता. दराडे यांच्या समर्थकांची समजूत घालताना पोलिसांना प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागत असल्याचे दिसून येत होते. नाशिक रोड पोलिसांनी संबंधित किशोर प्रभाकर दराडे यांना त्यांच्या कुटुंबाच्या ताब्यात दिले. यामुळे शिंदे गटाच्या समर्थकांनी पोलीस ठाण्यातून काढता पाय घेतला. नाशिक शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवारांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास शुक्रवार दिनांक 7 रोजी शेवटची मुदत होती. त्यामुळे जवळपास सर्वच इच्छुकांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. यावेळी विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्या नावाचे साधर्म्य असलेला किशोर प्रभाकर दराडे या व्यक्तीने उमेदवारी अर्ज दाखल केला. यामुळे संतप्त झालेल्या आमदार दराडे यांच्या समर्थकांनी संबंधित किशोर प्रभाकर दराडे यांना धक्काबुक्की आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. या दरम्यान बंदोबस्तासाठी उपस्थित असलेल्या पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून दराडे यास ताब्यात घेऊन सुरक्षेसाठी नाशिक रोड पोलीस ठाण्यात घेऊन आले. यानंतर सर्व राजकीय नाट्याला पूर्णविराम मिळाल्याने पोलिसांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला. आता आमदार किशोर दराडे यांच्या नावाचं साधर्म्य असलेला किशोर प्रभाकर दराडे हे पुढील काळात काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी संजय हिरे, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.